आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
दरोडा टाकुन लुटणारी टोळी १ तासात जेरबंद करून त्यांचेकडून ९२,००० रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त. पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, विश्रामबाग पोलीस ठाणे यांनी पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने व सुजाता भोपळे व स्टाफ यांचे एक पथक तयार करून सदरचा दरोडाच्या गुन्ह्यातील आरोपी यांना ताब्यात घेणेबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने व सुजाता भोपळे मॅडम यांना सदर गुन्ह्यातील आरोपी हे मीरा हाऊसिंग सोसायटी येथील पडक्या अपार्टमेंटच्या खाली आरोपी बसले असल्याचे गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली. पथकाने मिळाले बातमीप्रमाणे मीरा हाऊसिंग सोसायटी येथील पडक्या अपार्टमेंटच्या खाली सापळा लावून गेले असता आरोपी हे पोलिसांची चाहूल लागताच ते सर्वजण घाबरून पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना पोलिसांनी त्या सर्वांना ताब्यात घेऊन त्याचे विचारपूस केली असता त्यांनी त्याचे नाव आदित्य रमेश भारती, वय 20 वर्षे, राहणार तिवारी गल्ली, खणभाग, सांगली; रोहित रमेश देशपांडे, वय 24 वर्षे, राहणार विठ्ठल कॉलनी, शामरावनगर, सांगली; इरफान जहागीर मुल्ला, वय 21 वर्षे, राहणार जनता बँक कॉलनी, शामरावनगर, सांगली; आर्यन चंद्रकांत नाईक, वय 19 वर्षे, राहणार पाटणे गल्ली, खणभाग, सांगली; योगेश धनंजय शिंदे, वय 21 वर्षे, राहणार लालगे गल्ली, खणभाग, सांगली असे सांगितले. त्यांचेकडे गुन्ह्याचे अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याचे कबूल केले. त्यावेळी त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता ९२,००० रुपयाचा मुद्देमाल मिळून आला आहे. तरी सदरची कामगिरी ही विश्रामबाग पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, चेतन माने, सुजाता भोपळे, संदीप साळुंखे, अमर मोहिते, बिरबा नरळे, सपोफौ चव्हाण, गायकवाड, चालक जावेद आत्तार, महमद मुलाणी, आर्यान देशिंगकर, प्रशांत माळी, गणेश बामणे, योगेश पाटील व चालक दत्ता कांबळे यांनी पार पाडली. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने हे करीत आहेत.